भाजपाचे ज्येष्ठ नेते तथा केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांना यवतमाळमधील पुसद येथे प्रचार सभेतच भोवळ आली. भाषणाच्या सुरुवातीलाच काही मिनिटातच त्यांना अस्वस्थ वाटू लागले. त्यांना भोवळ आल्याचे कळताच त्यांच्या अंगरक्षकांनी त्यांना मंचावरून बाजूला नेले. यवतमाळ वाशिम लोकसभेच्या महायुतीच्या अधिकृत उमेदवार राजश्री हेमंत पाटील यांच्या प्रचारासाठी यवतमाळ जिल्ह्यातील पुसदच्या शिवाजी महाराज ग्राउंडवर ज्येष्ठ नेते नितीन गडकरी यांची प्रचारसभा आयोजित करण्यात आली होती. बाकी नेत्यांची भाषणे झाल्यावर गडकरींनी सभेला संबोधित करायला सुरुवात केली, परंतु यवतमाळमध्ये प्रचंड तापमानाचा पारा चढल्याने त्यांना उष्णतेचा त्रास सुरू झाला. ऊन सहन न झाल्याने काही मिनिटातच त्यांना भोवळ आली. आजच्या दिवसातील नितीन गडकरी यांची दुसरी सभा होती. सकाळच्या सत्रात बुलढाणा जिल्ह्यातील चिखलीमध्ये त्यांची सभा पार पडली होती. दुसऱ्या टप्प्यात यवतमाळ जिल्ह्यातील पुसदमध्ये त्यांची नियोजित सभा होती. मात्र सभेतच हा प्रकार घडल्याने भाषण अर्धवट सोडून त्यांना उपचारार्थ रुग्णालयात दाखल करण्यात आले. डॉक्टरांच्या उपचारानंतर नितीन गडकरी यांना बरे वाटू लागले. काही वेळानंतर त्यांनी पुन्हा भाषणाला सुरुवात केली. देशात विकासाचे सर्व पर्व सुरू असून या पर्वात तुमच्या प्रत्येकाचे मत महत्त्वाचे असून महायुतीच्या उमेदवार राजश्री पाटील यांना भरभरून मतदान करा, असे आवाहन नितीन गडकरी यांनी यावेळी केले. त्यांच्या भाषणात त्यांनी नरेंद्र मोदी यांच्या कार्यकाळातील विकास कामांचा उल्लेख करीत रस्ते आणि वाहतूक मंत्रालयाने केलेल्या कामाचाही पाढा वाचलाय. त्याचवेळी विरोधकांकडे प्रचारासाठी मुद्दे नसल्याची टीकाही केली.